नमस्कार मित्रांनो, 18 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं काय होणार? काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विजय मेळाव्यातील उद्धव ठाकरेंचं हे वाक्य भविष्यातील राजकीय घडामोडींचं संकेत देणार ठरलं. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या दृष्टीने फक्त महापालिका निवडणुका नसून संपूर्ण महाराष्ट्र असल्याचं दिसतंय. या मेळाव्यातून ठाकरे ब्रँड हा राज्यातील विरोधी पक्ष म्हणून समोर सत्ताधाऱ्यांसमोर उभे टाकण्याची शक्यता आहे. हे जर प्रत्यक्षात घडलं तर महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांचं काय परिणाम होऊ शकतात, विशेष करून शिंदेला याचा फटका बसू शकतो, हे आता आपण बघूया. मग शिंदेचं काय होणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बाळासाहेबांची खरी शिवसेना कोणाची यावर जनमत बदलण्याची शक्यता होईल. मराठी मतांचं विभाजन होण्याची शक्यता, शिंदेची ताकद मुंबई आणि कोकणात कमी होण्याची शक्यता होईल. शिवसेना आणि भाजपचं मराठी मतांचं ध्रुवीकरण थांबणार. मनसेचं राजकीय वजन वाढल्याने काही मतदारसंघात शिंदेंना फटका बसणार. मुंबई पालिकेत शिंदे गटांच्या जागा कमी होण्याची शक्यता होईल. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे आपल्या पक्षाची खरी ताकद निवडणुकीत कळेल असा इशारा ठाकरे बंधूंना दिलाय. ठाकरे बंधू एकत्र आल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची चुरस आणखी वाढणार आहे. त्यामुळे निवडणुकीचा निकाल काही असो, मात्र मराठीच्या मुद्द्यावर मराठी माणसाला एकत्र आणण्याची ताकद फक्त ठाकरेंमध्येच आहे, हे विजयी मेळाव्यातून सिद्ध झाल्याची चर्चा रंगली आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.